नमस्कार शेतकरी बांधवांनो, Krashi_Warta Marathwada या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करतो. बांधवांनो, महाडीबीटी योजना. बांधवांनो, महाडीबीटी योजना अंतर्गत सौरचलित फवारा, सिंचन साधने, पेरणी यंत्र, टोकन यंत्र, पाईपलाईन, ट्रॅक्टर, ट्रॅक्टर चलित अवजारे अशा वेगवेगळ्या अवजारांसाठी, यंत्रांसाठी आणि सिंचन साधनांसाठी अनुदान दिले जाते. बांधवांनो, या या अवजारांची, सिंचन साधनांची सध्या सोडत यादी काही दिवसामध्ये लागलेली आहे. जे शेतकरी पात्र झाले आहेत त्यांना अशा प्रकारे मॅसेज देखील आले आहेत व त्या मॅसेजमध्ये असे सांगितले आहे की सात दिवसाच्या आत आपण त्या योज जे आपली निवड झाली आहे त्या घटकासाठी कागदपत्र अपलोड करावे. तर कागदपत्र अपलोड कर कोणते कोणते आहेत ते आपण जाणून घेऊ. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला ट्रॅक्टर लागला असेल तर सात बारा आठ, तर त्या ट्रॅक्टरचा टेस्ट रिपोर्ट, त्या ट्रॅक्टरचं कोटेशन असं आणि एवढं कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला जर सौरचलित फवारा लागला असेल तर तुम्हाला सात बारा आठ, त्या आठचं टेस्ट रिपोर्ट म्हणजे फवाराचे टेस्ट रिपोर्ट, कोटेशन असे कागदपत्र लागणार आहेत. बांधवांनो, जर तुम्हाला कागदपत्र अपलोड करायचे असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा व आमचं ठिकाण आहे ऊस भाजीपाला रोपवाटिका, साई मंदिर, पिंपळगाव गाडे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.